मंडळी, जन्मदर म्हणजे प्रत्येक महिलेने तिच्या संपूर्ण आयुष्यात जन्माला घातलेल्या मुलांची सरासरी संख्या. हा जन्मदर प्रत्येक देशाचा वेगळा असतो. यात अपवाद म्हटलं तर कोरिया हा देश. कोरिया हा देश सरासरीने प्रगत होत असला तरी तेथील महिलांच्या वैयक्तिक आयुष्याची सरासरी एकदम विरुद्ध आहे. मूल होणं आणि पिढीचा वारसा जपणं हे एकंदरीत प्रत्येक समाजाचं गणित आहे. पण कोरियन महिलांची या उलट मानसिकता होऊन बसलेली आहे. कोरियन महिलांना का मूल नकोय, जाणून घेऊयात यामागची Inside Story. नमस्कार, मी अमृता Inside Storyवर तुमचं स्वागत करते. तर मंडळी, कोरियाची घटती लोकसंख्या देशाच्या भविष्यासाठी मोठा धोका आहे. या शतकाच्या अखेरीस देशाची सध्याची पाच कोटी दहा लाख ही लोकसंख्या निम्म्यावर येणार आहे. जन्मदर इतका प्रचंड घटला आहे की कोरियाने ही राष्ट्रीय आणीबाणी म्हणून जाहीर केली आहे. येत्या पन्नास वर्षात कामकरी लोकांची संख्या निम्मी होईल आणि त्याच वेळी जवळजवळ निम्मी लोकसंख्या पासष्टहून अधिक वयाची असेल. या सगळ्याचा प्रचंड ताण देशाच्या अर्थव्यवस्थेवर आलाय. कोरियात ही समस्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून जाणवत आहे, पण गेली वीस वर्ष यावर तोडगा काढण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. मूल असलेल्या कुटुंबांना पैशांची मदत, वेगवेगळी अनुदानं, दरमहा घर भत्ता, वाहन भत्ता, रुग्णालयाची बिलं एवढंच नाही तर जोडप्यांना I V F उपचारांसाठीही सरकार पैसे देते, तरीही फारसा उपयोग झालेला नाही. याहून काही वेगळे उपाय शोधावेत यासाठी आता प्रयत्न सुरू आहेत. या सगळ्यात ज्या तरुण मुलींची भूमिका महत्त्वाची आहे त्या नेमका काय विचार करतात ते पाहिलं तर कोरियामधील समस्येचं नेमकं स्वरूप समजू शकेल. कोरियाची अर्थव्यवस्था एक पॉईंट बहात्तर ट्रिलियन अमेरिकी डॉलर्सची आशियातील चौथ्या क्रमांकाची आहे, पण सामाजिकदृष्ट्या मात्र कोरियाने तो वेग गाठलेला नाही. बहुतांश आशियाई देशात दिसणाऱ्या पुरुष प्रधान मानसिकतेमधून कोरिया बाहेर आलेला नाही. ओ ई सी डी गटातील अडोतीस देशांमध्ये कोरियन महिला सर्वाधिक उच्च शिक्षित आहेत, पण महिला आणि पुरुषांच्या वेतनात प्रचंड फरक आहे. एवढंच नव्हे तर महिलांच्या बेकारीचं प्रमाणही पुरुषांपेक्षा मोठं आहे. अशा स्थितीत कुटुंब की करिअर यातील एकच अशी निवड त्यांना मनाविरुद्ध करावी लागते आणि तरुण मुली आता करिअरला जास्त प्राधान्य देत आहेत. कोरियात मूल जन्माला घातल्यानंतर महिलेने बालसंगोपनासाठी दोन ते तीन वर्ष नोकरीतून सुट्टी घ्यावी अशी अपेक्षा असते. पत्नीच्या बरोबरीने घरकाम आणि बालसंगोपनात बरोबरीने वाटा उचलणारे कोरियन पुरुष संख्येनं खूप कमी असतात.
महिलांना आता नवी क्षितिजे खुणावतायत. फक्त चूल आणि मूल त्यांना नको आहे. त्यामुळे करिअर प्राधान्यक्रमावर असतं. मुलांना वाढवण्यासाठी पुरेसा वेळ देता येत नसेल तर आई होण्याचा पर्याय मागे ठेवला जातो. कोरियात कामाचे तास अन्य देशांपेक्षा जास्त आहेत. नऊ ते सहा असे नऊ तास काम कागदावर असलं तरी प्रत्यक्षात रात्री आठ शिवाय ऑफिस सोडता येत नाही. त्यात ओव्हरटाईमची पद्धतही आहे. घरी आल्यावर हाताशी वेळही नसतो आणि ऊर्जाही. आपल्या कामावर बेहद प्रेम करणाऱ्या बायकांनी हे थकवणारं वर्क कल्चर अपरिहार्यपणे मान्य केलंय. जो थोडाफार वेळ उरतो त्यात महत्वाकांक्षी कोरियन मुली अभ्यास करतात. आणखी संधी मिळवण्यासाठी त्यांना हे गरजेचं वाटतं. करिअरमध्ये सतत पुढे जात राहिलं नाही तर कोरियन समाजात ते अपयश मानलं जातं. हा दबाव इतका प्रचंड आहे की तरुण व्यावसायिक कौशल्ये वाढवण्यासाठी दिवस रात्र कष्ट करत असतात. काही मुली तर इतक्या थकून जातात की सोमवारी पुन्हा काम करायला ऊर्जा मिळावी म्हणून पुष्कळदा रविवारी त्या रुग्णालयात जाऊन I V लावून घेतात. त्यात कुणाला वावगं वाटत नाही, इतकं आता हे सवयीचं झालंय. कायद्याने पुरुष आणि महिला दोघांनाही मूल आठ वर्षांचे होईपर्यंत एक वर्षाची सुट्टी घेता येते. दोन हजार बावीस मध्ये केवळ सात टक्के पुरुषांनी ही रजा वापरली तर सत्तर टक्के महिलांनी या सुट्टीचा लाभ घेतला. कुणी कामकरी महिला गर्भवती राहिली तर कंपन्या इतका दबाव आणतात की महिलांना नोकऱ्या सोडाव्या लागतात. त्यांची प्रमोशनही नाकारली जातात. बाल संगोपनासाठी नोकरी सोडली तर पुन्हा कधी कामावर परतण्याची संधीच मिळणार नाही असं भय त्यांच्या मनात असतं. कारण मुलांसाठी नोकऱ्या सोडलेल्या अनेक जणी घर आणि संसारात पुरत्या अडकल्याची अनेक उदाहरणं त्यांच्या आजूबाजूला दिसतात. त्यात कोरियात घर प्रचंड महाग आहेत. कुटुंबासाठी, मुलांसाठी मोठी घरं घ्यायची तर ती परवडण्याचाही प्रश्न असतो. कोरियातील अर्धी लोकसंख्या राजधानी सेऊल आणि उपनगरात राहते. साहजिकच मूलभूत सुविधांवर प्रचंड ताण आहे. सेऊल शहराचा जन्मदर फक्त शून्य पॉईंट पंचावन्न टक्के आहे. हा पूर्ण देशात सगळ्यात कमी आहे. कोरियातलं शिक्षण अत्यंत महागडं आहे. त्यात वेगवेगळ्या क्लासेसचं फॅड आहे, ते वेगळंच. खेळ, संगीत, कला अशा सगळ्यात मुलं पारंगत व्हावी असा पालकांचा हट्ट असतो. मुलं जीवघेण्या स्पर्धेला अगदी लहानपणापासूनच सामोरी जातात. अपयशाची भीती मानगुटीवर घेऊन सतत धावणारा कोरियन माणूस जन्मापासून सतत इतरांशी, स्वतःशी स्पर्धा करत असतो. कोरिया मूल वाढवण्यासाठी जगातला सगळ्यात महागडा देश ठरला आहे.
दोन हजार बावीस मधील एका अभ्यासानुसार देशात केवळ दोन टक्के पालकांनी मुलांना खाजगी शिकवणी लावलेली नाही. इतकी ही व्यवस्था सर्वमान्य झाली आहे. या स्पर्धेत भरडलेल्या मुली आता तरुण झाल्यात. त्यांचं बालपण आणि कौमार्य या स्पर्धेत ऊर फुटेस्तोवर धावण्यात गेले. त्यामुळे मूल जन्माला घालून त्यांना पुन्हा त्याच दुष्टचक्रात ढकलणं त्यांना नकोसं वाटतं. इच्छा नसूनही अनेकींच्या वाट्याला वेगळं आयुष्य आलं, कारण पालकांना त्यांना यशस्वी झालेलं बघायचं होतं. कोरिया हा मूल आनंदाने वाढतील असा देश राहिलेला नाही. इतक्या कटू मानसिकतेपर्यंत यातल्या अनेक जणी आलेल्या आहेत. गेल्या पन्नास वर्षात कोरियाची अर्थव्यवस्था वेगाने वाढली. महिला उच्च शिक्षित झाल्या, मोठ्या संख्येने काम करू लागल्या, हे तर खरं, पण समाज म्हणून कोरिया विकसित झालेला नाही. बायकांनी पत्नी आणि आईच्या पारंपरिक भूमिकाही तशाच पद्धतीने निभावल्या पाहिजेत ही अपेक्षा मात्र कायम आहे. आई व्हायची इच्छा असूनही तो निर्णय घेऊ न शकणाऱ्या आणि तसा निर्णय घेऊनही समाधानी नसलेल्या अशा दोन्ही पातळ्यांवर कोरियन महिला तणावग्रस्त आहेत. मातृत्वाचा अनुभव घेण्याची नैसर्गिक भावना सतत काहीतरी करून दाखवण्याच्या दबावाखाली दडपून टाकावी लागते, असं काही जणी म्हणतात. तर दुसरीकडे पूर्वी आईसाठी, बाईसाठी मातृत्व ही गृहीत धरली गेलेली गोष्ट होती. आता मूल होऊ द्यायचं की नाही हे ठरवण्याचं स्वातंत्र्य आम्ही घेतो, असं काहीसं त्यांचं म्हणणं आहे. देशातल्या प्रमुख पक्षांनी परवडणारी घरं आणि अधिक अधिक मुलांना जन्माला घालणं शक्य व्हावं यासाठी स्वस्त कर्ज उपलब्ध करून देण्याचं वचन दिलं आहे. कोरियाच्या पंतप्रधानांनी अत्यंत कमी जन्मदर ही मोठी समस्या असल्याचं म्हटलंय. त्यासाठी धोरण आणण्याचाही ते विचार करतायत. सरकारने दोन हजार सहा पासून आजवर दोनशे सत्तर बिलियन डॉलर बालसंगोपनाच्या अनुदानावर खर्च केले आहेत. पण जन्मदर वाढवण्यात सरकारला यश आलेलं नाही. एकट्या कोरियात हा प्रश्न नाही, शेजारचा जपानही या समस्येशी लढतो आहे. तिथेही सलग आठव्या वर्षी जन्मदर वेगाने घसरला आहे. दोन हजार बावीस मध्ये तो एक पॉईंट सव्वीस होता, तर तो गेल्या वर्षी एक पॉईंट नऊ पर्यंत गडाडला. कोरियात छत्तीस पॉईंट तीन टक्के मुलांचे जन्म महिलेची पस्तीशी उलटल्यावर होतात. तिथं आई होण्याचं सरासरी वय तेहतीस पॉईंट सहा वर्ष आहे. जन्माला येणाऱ्यात साठ टक्के मूल ही पहिलं अपत्य असतात. कोरियाचा विवाहांची संख्या वाढवण्यासाठीही खूप प्रयत्न सुरू आहेत. गेल्या वर्षी विवाह एक टक्क्याने वाढला, त्यामुळे सरकारला जन्मदर वाढवण्याची किंचितशी आशा वाटते. मंडळी, हे सगळं तिकडे दूर दक्षिण कोरियात घडत आहे, तरीही ऐकताना जवळचं का वाटतंय? कारण उच्च शिक्षण घेत असल्याने वाढलेलं मुलींचं लग्नाचं वय, नोकरी, व्यवसायात स्थिरावल्यानंतरच आई होण्याचा निर्णय, आजवर बंद असलेले अनेक क्षेत्रांचे दरवाजे मुलींसाठी खुले होणं, महागडं खाजगी शिक्षण, क्लासेसचं फॅड हे सगळंच भारताशी तंतोतंत जुळतं. पण अर्थव्यवस्था सुधारली, देश अवकाशात भराऱ्या मारू लागला तरी विकास केवळ जी डी पीच्या आकड्यात मोजता येत नाही. देशातली समाजव्यवस्था त्या आकड्यांसोबत पुढे जाणं गरजेचं असतं आणि त्यासाठी धोरणं आणि योजनांना मानवी चेहरा असावा लागतो. आपल्याच आशिया खंडातल्या देशात देशाचा विकास करताना देशाचं भविष्य असलेल्या नव्या पिढीचा जन्मच आक्रसून जाणं ही धोक्याची घंटा आहे. ती ऐकून पुढे काय धडे घ्यायचे हे आपण ठरवायचं आहे. या सगळ्यावर तुमचं काय मत आहे ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि पाहत राहा Inside Story. धन्यवाद.